आज मी सकाळच्या जेवणामध्ये थोडासा वेगळा मेनू केलेला आहे. नेहमीचीच भाजी भाकरीच आहे, पण भाजी जी आहे ना ती नेहमीची नाहीये. होतं ना कधी कधी फ्रीजमध्ये भरपूर भाज्या असून सुद्धा आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटतं किंवा कधीतरी भाज्या पण नसतात, मग अशा वेळेस ही भाजी नक्की करून बघा. आणि यासोबतच मी मस्त bhakari केलेली आहे, पण ही आपली नेहमीची bhakari न करता मी थोडीशी वेगळी bhakari केलेली आहे. तर काय केलंय, कुठली रेसिपी केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण काय काय घातलेलं आहे हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजचा आपला हा नेहमीचाच पण थोडासा वेगळा असा मेनू करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी वन थर्ड कप तीळ घेतली. ही तीळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ऑलरेडी भाजून घेतलेली आहे. नेहमी जेव्हा आपण तीळ स्टोअर करतो तेव्हा ती स्वच्छ धुवून भाजून ठेवायची, नाहीतर ती लवकर खराब होते किंवा त्यामध्ये किडे वगैरे होतात. तर ही भाजलेलीच तीळ आहे, पण खूप भाजलेली नाहीये, पण आत्ता आपल्याला या रेसिपीमध्ये थोडीशी जास्त भाजलेली पाहिजे आहे, म्हणून मग मी इथे परत एक ते दीड मिनिटच फक्त ही थोडीशी भाजून घेणार आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे भाजताना. हे बघा, एक मिनिटाने इथे ही जी तीळ आहे ती चटचट आवाज करायला लागली आहे, त्याचा रंग पण बदललेला आहे आणि ही तीळ थोडीशी फुटायला लागली आहे. तेव्हा आपण गॅस बंद करायचा आणि परत थोडंसं आपण परतवून घ्यायचं किंवा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. आता ही थंड झालेले तीळ आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालू आणि या तीळला छान बारीक करून घेऊ. खूप बारीक करायची गरज नाहीये, फक्त दहा ते वीस सेकंद फिरवायचं आणि आपली ही तीळ छान बारीक होते. किंवा थोडासा पल्स मोडवरती ऑन ऑफ करत करत जास्त वेळ आपण ही मिक्सरमध्ये फिरवली तर ही गोळा होते, म्हणून ऑन ऑफ करत करतच आपल्याला फक्त दहा ते वीस सेकंद ही छान बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, तीळचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, बारीक झाली आहे पण गोळा झालेली नाहीये, छान क्रश झालेली आहे. आता या तीळची आपल्याला भाजी करायची आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरीला छान तडतडू देऊ. तेलामध्ये मोहरी छान फुटली की त्याची चव छान लागते. जर तुम्ही मोहरीला तेलामध्ये फुटू दिलं नाही तर ती कच्ची लागते आणि जेव्हा आपण ती भाजी खातो तेव्हा ती अशी दाताखाली येते. पण तुम्ही जेव्हा अशी मोहरी कराल किंवा तेलामध्ये अशी मोहरी फुटलेली असेल ना तर ती आपण जेवताना अशी दाताखाली लागत नाही. तर ही एक खूप महत्त्वाची टिप आहे, तुम्ही एकदा करून बघा. आणि मोहरी पूर्ण छान तडतडल्यानंतरच यामध्ये आपल्याला जिरे घालायचं आहे, नाही तर मोहरीला काय होतं, मोहरीला तडतडायला तेल थोडंसं गरम पाहिजे असतं किंवा त्याला थोडासा जास्त वेळ लागतो, पण तेवढ्या वेळात जर आपण जिरे पण सोबतच घातले तर जिरे काळे होतात. तर ही एक महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा.
अशा छोट्या छोट्या टिप्स मी व्हिडिओ करताना किंवा हे कुकिंग करताना सांगत असते, तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे कुकिंग करतानाच्या ज्या काही छोट्या छोट्या टिप्स आहे त्या मिस होणार नाही. जिरं फुटल्यानंतर यामध्ये मी एक कढीपत्त्याची काडी घातली, तीन मिरच्या अशा बारीक चिरून घातल्या. त्यानंतर एक कप मी इथे कांद्याची पात घातलेली आहे आणि आता आपल्याला हे एक मिनिटं परतवून घ्यायचे. हे बघा, कांद्याची पात आपण एक मिनिटं परतवून घेतली. आता यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालत आहे, ती पण आपण अर्धा मिनिटं परतवून घेऊ. आलं लसूण पेस्ट पण आपण छान परतवून घेतली. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालू, चवीपुरतं मीठ घालू आणि छान मिक्स करून घेऊ. आता जी आपण तीळ बारीक करून घेतली होती ती यामध्ये घालू आणि ही तीळ या मसाल्यांसोबत तीस सेकंद परतवून घेऊ. हे बघा, तीळ छान परतवून झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशी छान बुडबुडे निघत आहे. आता यामध्ये पाणी घालू. तर मी इथे अर्धा कप सुरुवातीला पाणी घालत आहे आणि हे छान मिक्स करू आणि यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं वाफ काढू. एका मिनिटानंतर झाकण काढून बघितलं तर यातलं पाणी पूर्ण कमी झालं होतं, म्हणजे तिळणी सगळं पाणी शोषून घेतलं होतं. मी परत यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि परत वाफ काढली आणि तुम्ही बघू शकता इतपत मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता जर तुम्ही याला जास्त पातळ कराल, म्हणजे तुम्ही पातळ पण ठेवू शकता, पण जर तुम्हाला bhakri किंवा चपातीसोबत खायची असेल तर तुम्ही इतपत ठेवा, कारण थोड्या वेळानंतर हे थोडंसं परत घट्ट होणार आहे. तीळ जी आहे ती पाणी शोषून घेते, म्हणूनच यामध्ये थोडंसं आपण पाणी जास्त घालू आणि जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला रश्श्याची किंवा या भाजीची तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तर ही भाजी ना थोडीशी अशी लपथपी असते, तर ती छान लागते पोळीसोबत, भाकरीसोबत. आणि चला आता ही भाजी तर आपली तयार झालेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर घातली, छान मिक्स केलं आणि आपली ही भाजी tilachibhaji तयार आहे. आता यासोबत खाण्यासाठी मी इथे bhakari करत आहे. तर ही जी bhakari आहे ना, ही नेहमीची bhakari न करता मी आज मसाला bhakari करत आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये दोन मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घातली. एक चमचा यामध्ये जिरं घालू आणि हे वाटून घेऊ. हे बघा, असं मी ओबडधोबड वाटून घेतलं, अगदी बारीक पेस्ट करायची गरज नाहीये. त्यानंतर मी इथे एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ पण घेऊ शकता, पण तीळ जी असते ना ती गरम असते आणि बाजरीचं पीठ पण गरम असतं, म्हणून ही जी भाजी आहे ती ज्वारीच्या पिठासोबत किंवा चपातीसोबत खा.
तर आता यामध्ये मी एक असा इन्ग्रेडियंट घालत आहे ज्यामुळे आपली जी bhakri आहे ना ती अजिबात तुटणार नाही. तर मी इथे दोन टेबलस्पून गव्हाचं पीठ घातलं. मी इथे तीन टेबलस्पून घातलेलं आहे, पण मला असं नंतर वाटलं की दोन टेबलस्पून घातलं असतं तरी पण चाललं असतं. आता या मसाला भाकरीमध्ये चवीपुरतं मीठ घालू. जर तुम्ही भाकरीमध्ये मीठ घालत नसाल पण या भाकरीमध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं आलं मिरचीचं ते घालू, थोडीशी हळद घालू, थोडंसं मी इथे तिखट घालत आहे, मिरची घातलेली आहे पण तरी पण थोडंसं तिखट रंगासाठी घालत आहे. आणि आता याला मिक्स करू. दुसरीकडे मी एक कप पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आपलं ज्वारीचं पीठ एक कप होतं तर तेवढंच मी इथे पाणी घेतलेलं आहे. जे एक्स्ट्रा आपण गव्हाचं पीठ घातलं आहे तर ते तेवढं मोजलेलं नाहीये, तेवढं पाणी घेतलेलं नाहीये. एक कप ज्वारीच्या पिठाला एक कप मी इतकं पाणी घेतलं, ते छान गरम करून घेतलं आणि हे गरम पाणी आपण यामध्ये घालू. आता हे गरम पाणी यामध्ये घातल्यानंतर लगेचच याला हाताने आपण मळू शकत नाही, तर इथे चमच्याने हे छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने मी चमच्याने हे छान मिक्स करून घेतलं. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे, कोमटच आहे, हाताला तुम्हाला चटके बसणार, पण हाताला जोपर्यंत चटके बसत नाही तोपर्यंत आपल्याला bhakri काही खायला मिळत नाही, हे तर खरं आहे. तर आपण आता हे छान मिक्स करून घेऊ. थोडंसं गरम आहे, हाताला जर तुम्हाला नसेल सोसवत तर तुम्ही थोड्या वेळाने हे मिक्स करा किंवा हाताला प्लास्टिक वगैरे लावून पण छान मिक्स करून घेऊ शकता आणि छान असं मळून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही हे मळाल तेवढी आपली जी bhakri आहे ना ती छान अशी, अ, एकसारखी होते आणि ती तुटत नाही किंवा चिरत नाही. तर मी एक ते दीड मिनिटं छान असं मळून घेतलं आणि यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलंय ना त्यामुळे हे थोडंसं चिटकतं, तर काही हरकत नाही, नाही म्हणजे असं आपण हे छान असं मळून घेतलं की ते निघतं आणि हाताला जे चिटकलेलं असेल ते पण आपण काढून घेऊ शकतो. तर हे बघा, या पद्धतीने आपण हे मळून घेऊ. आता हे मळलेलं पीठ याचे मी चार भाग केले आणि याच्या चार भाकऱ्या करून घेणार आहे. तर माझ्या भाकऱ्या ज्या असतात ना त्या थोड्या छोट्या छोट्याच असतात, मी छोट्या छोट्या भाकऱ्याच करते. तर चार भाग करून घेतले आणि आता यातला एक गोळा घेतला आणि आपण थापून घेऊ. आता या भाकरीला थापताना खाली ज्वारीचं पीठ घालायचं आणि या पद्धतीने थापून घ्यायची. जर तुम्हाला bhakri थापता येत नसेल तर तुम्ही याला लाटून पण घेऊ शकता.
हे बघा, या पद्धतीने मी bhakri थापून घेतली. आता ही मला ना उचलता येत नाही, तर मी उलटण्याने उचलते आणि या पद्धतीने असं हाताने घालून घेते. थोडीशी वरती उलटण्याने थोडंसं उचलून घेते आणि नंतर मग हातात घेते. तर हे बघा, या पद्धतीने मी व्यवस्थित ही bhakri तव्यावरती घालून घेतली. त्यावरती आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, कारण एक्स्ट्रा जे आपण पीठ लावलेलं असतं ना लाटताना, तर हे जे पीठ आहे ते पीठ पीठ लागू नये भाकरीला म्हणून असं पाणी लावायचं आणि या पद्धतीने भाजून घ्यायची. आता वरचं जे पाणी थोडंसं ड्राय होतपर्यंत याला असंच ठेवायचं आणि त्यानंतर पाणी ड्राय झालं की याला पलटवून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण ड्राय झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनी पण याला छान शेकू द्यायची, जसं आपण चपाती वगैरे छान भाजतो ना त्याच पद्धतीने भाजायचं. आणि जर चिटकत असेल ना तर तुम्ही इथे उलटण्याने त्याचा काढण्याचा प्रयत्न करा. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी छान झालेली आहे. आता आपल्याला ही जी bhakri आहे ती फुगवून घ्यायची आहे. तर इथे मी आज तव्यावरतीच फुगवत आहे, पण तुम्ही गॅसवरती पण फुगवून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली ही bhakri फुगत आहे. हे बघा, आपली bhakri छान फुगली आणि सगळीकडून याला छान भाजून घेऊ आणि आपली ही bhakri तयार आहे. तर आपली तिळची भाजी पण तयार आहे आणि bhakri पण तयार आहे. आता आपण सर्व करू. हे बघा, दिसताना आपली ही तिळची भाजी टेम्पटिंग इतकी अप्रतिम झाली होती. आणि आता ही बघा bhakri, मस्त bhakri फुललेली आहे आणि छान असं त्याला मधून पॉकेट तयार होतोय, म्हणजेच आपली bhakri मस्त छान फुललेली आहे. मला थोडीशी कडक bhakri आवडते, तर मी थोडीशी जास्त त्याला भाजते. आता ही जी पहिली bhakri आहे ना ही थोडीशी सॉफ्ट झालेली आहे, पण तुम्हाला bhakri कशी आवडते, सॉफ्ट आवडते का मस्त कडक अशी bhakri आवडते, मला कमेंट करायला विसरू नका. आणि आजची ही थाळी कशी वाटली, आजचा हा आपला गावरान असा मस्त वेगळा असा बेत कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आहे ना, नेहमीच्या जेवणापेक्षा थोडासा वेगळा बेत आहे. भाजी भाकरीच आहे पण भाजी ही थोडीशी वेगळी आहे. तर आजचा हा सकाळच्या जेवणाचा मेनू तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल आणि या दोन रेसिपीज तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.